व्हिडिओमध्ये आपल्याला कोकणातील 3 जिल्हे बघायचे. या 3 जिल्ह्यामध्ये कोणाला जागा आहेत, कोण इथे फॉर्म भरू शकतं, कशा पद्धतीने या ठिकाणची भरती होऊ शकते. बघा, रायगड एक जिल्हा आहे, रत्नागिरी दुसरा आहे, सिंधुदुर्ग तिसरा आहे. कोकण म्हटलं की आपल्याला फिरायला जायला आवडतं आणि कोकणामध्ये पोलीस भरती द्यायला सुद्धा मुलांना खूप आवडायची याच्या आधी, कारण की म्हटलं जायचं कोकणात मुलं एकतर प्रॉपर त्या जिल्ह्यांमधली मुलं जास्त तयारी करायची नाही, त्याच्यामुळे मेरिट कमी लागायचं. परंतु मागच्या 2-3 भरत्यांपासून थोडासा कल बदलत चाललाय. लोक जात आहेत तिथे, फॉर्म भरतायत, सिलेक्शनही होत आहेत, परंतु आधी इतकं सोपं नाही राहिलंय. हे जे म्हटलोय मी, कट ऑफ कमी लागणार, लागू शकतं काही विशिष्ट कॅटेगरीसाठी, त्या कोणत्या ते आपल्याला बघायचे आहे, कोणाला फॉर्म भरता येईल ते बघायचं आहे. तर चला कोकणात कुणाक जायचं बघूया, कोणाला कोकणात फॉर्म भरायचा ते आपल्याला ठरवायचं आहे. कोकणामध्ये बघा एकूण 272 जागा आहेत, ज्यामध्ये रायगड अलिबाग 94, सिंधुदुर्ग 78 आणि रत्नागिरी 100 जागा आहेत. ओके, तर या तिघांचं आपलं विश्लेषण करायचं आहे. फॉर्म भरण्यापूर्वी तुम्ही हे बघा, तुम्हाला जर त्या जिल्ह्यात फॉर्म भरायचा असेल या तिन्हीपैकी तुमचा विचार असेल तर हा व्हिडिओ बघा आणि नंतर तुमचं तुम्ही ठरवा तुम्हाला काय करायचं बघा. कारण प्रत्येकाचं एक बेस वेगळा आहे, प्रत्येकाचा अभ्यास वेगळा आहे, प्रत्येकाचं फिजिकल वेगळं आहे आणि तुम्हाला स्वतःच्या बुद्धीने निर्णय घ्यावा लागणार आहे. हे फक्त आम्ही तुम्हाला एक दिशा देण्याचं काम मी करतोय, निर्णय तुमचा आहे. बघा या ठिकाणी हा जो पहिला जिल्हा या ठिकाणी आपण बघतोय ना, रायगड अलिबाग, म्हणजे रायगड नावाचं तिथे मुख्यालयच नाही आहे, अलिबाग या ठिकाणी रायगडचं मुख्यालय आहे. ओके, तो एक मुद्दा लक्षात घ्या. आता इथे 94 जागांमध्ये तुम्हाला अनुसूचित जाती जमातीला 8-8 जागा आहेत, विजा अ ला 4 आहेत, भज ब ला 3 आहेत, भज क ला 6 आहेत, भज ड ला 2 आहेत. भज क वाल्याने थोडंसं फोकस करा, त्याच्यामध्ये मग सर्वसाधारणला 3, महिलाला 2 आहेत आणि पुढे माजी सैनिकला 1 आहे. भज क, भज ड 2, विमाप्र यांनी इथे लक्ष देऊ नका, इथे भरून काही फायदा नाही. इतर मागासवर्ग 16 जागा, त्यामध्ये सर्वसाधारण 5, महिला 5 आणि इतर ठिकाणी सुद्धा जागा आहेत, खेळाडू, प्रकल्पग्रस्त आणि अंशकालीन पदवीधरला. पुढे SCBC 9 जागा, बघा सर्वसाधारण 5, 3 महिलांना आहे, त्यामध्ये 1 माजी सैनिकला आहे. पुढे EWS जे आहे 2, 1 आणि 1 म्हणजे 4 जागा या ठिकाणी आहेत. 2 सर्वसाधारणला आहे, 1 महिलाला आहे आणि 1 माजी सैनिकाला आहे आणि इतर जागा अराखीव या ठिकाणी आहेत. 34 जागा अराखीव आहेत. आता यामध्ये अनुसूचित जातीला तुम्ही बघितलं सर्वसाधारणमध्ये 5, महिलांना 2 आणि माजी सैनिकाला 1 जागा आहे. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, SC ST विजा अ भज ब इथे खेळाडूंना काही अर्थ नाही जाण्यात, भज क भज ड, त्याच्यानंतर SCBC EWS खेळाडूंनी इकडे जाऊ नका, प्रकल्पग्रस्तांचा विषय नाही, त्यांनी बघूही नका हे या जिल्ह्याबद्दल तरी. पुढे भूकंपग्रस्ताचाही तेच आहे. ओके, आणि अंशकालीन पदवीधरचं फक्त OBCला या ठिकाणी जागा आहेत आणि पुढे अराखीवमध्ये 2 जागा आहेत. आता मुद्दा असा आहे, तुम्हाला याच्यात एक गोष्ट अशी असते, तुमच्याकडे आरक्षण नाहीये, तुम्हाला ओपनमधून फाईट करायची ना, तर तेव्हा तुम्ही इथे भरू शकतात फॉर्म, यात काय हे नाही, कारण तुम्हाला इथे दिसत आहेत अराखीव जे आहेत त्या जागा आहेत, 5 जागा अराखीव आहेत, मग त्या माजी सैनिकाच्या 5 अराखीव जे आहेत त्यावर तुम्हाला फोकस करता येऊ शकतो किंवा त्या त्या प्रवर्गातले अराखीवला, तो एक मुद्दा लक्षात घ्यायचा आहे. पुढे एक पद अनाथासाठी आहे. आता सिंधुदुर्ग हा तसा तुलनेने लहान आणि हा एकदम कोपऱ्यामध्ये, ज्याला गोव्याला जायला आवडतं, सारखं सारखं बाबा मला गोव्याला जायचंय 2 महिन्याला, अशी लोक इकडे जरा बघू शकतात. कोपरा आहे कोल्हापूरच्या बाजूला तिकडे, हा खाली कोपऱ्यामध्ये सिंधुदुर्गाला 78 जागा आहे. या ठिकाणी अनुसूचित जाती 9, अनुसूचित जमाती 6, विजा अ 2, भज ब 1, भज ड 3, विमाप्र 3, इतर मागासवर्ग 12, EWS 12, SEBC 8 आणि खुला 23. आता याच्यात पहिली गोष्ट, जे प्रॉपर सिंधुदुर्गाचे पोरं आहेत किंवा थोडीशी कोल्हापूर वगैरे त्या पट्ट्यातले कोपऱ्यातले मुलं आहेत ती इकडे चान्स घेऊ शकतात. हा अभ्यास तर चांगला लागणार आहे, फिजिकलही चांगलं लागणार आहे, आतापासून लेखी करायची आहे, फिजिकल आतापासून 2 वेळ करायचा आहे तरच हा कार्यक्रम जमणार आहे. यार तुम्ही कुठे फॉर्म भरा, तुम्ही जर तुमची तयारीच नसेल तर कुठे फॉर्म भरून काही फायदा नाही तुमचा. ओके, तर इथे लक्ष द्यावं लागेल. आता इथे तुम्हाला अनुसूचित जातीमध्ये 9 जागा म्हणजे ठीक आहे, 5 सर्वसाधारणला आहे, 3 महिलांना आहे, माजी सैनिकला 1 आहे. ओके, एकूण 9 जागा या ठिकाणी तुम्ही बघतायत. अनुसूचित जमातीमध्ये इथे सर्वसाधारण 3, महिलाला 2 अशा 5 आणि 1 माजी सैनिकाला जागा आहे. विध अ च्या 2 जागा, 1 सर्वसाधारण 1 महिलाला आहे. भजबची एकच जागा आहे सर्वसाधारणला, भजकला जागाच नाहीये. भज ड ला 1 सर्वसाधारण 1 महिला अशा 3 जागा आहेत. विमाप्रला 1 महिलाला आणि 2 सर्वसाधारणला 3 जागा आहेत. ओबीसी मध्ये 11 मध्ये 2 सर्वसाधारण 3 महिला, त्याच्यानंतर खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, पुढे माजी सैनिकला 2, त्याच्यानंतर अंशकालीनला 1 जागा या ठिकाणी बघतायत आणि गृहरक्षक दलाला इथे 1 जागा आहे बघा. थोडीसे तिकडचे विद्यार्थी लक्ष देऊ शकतात. प्रॉपरचे जे आहे ते इथे तर नक्कीच त्यांना संधी असणार आहे, जागा आहे, आहे म्हणजे संधी एक आहे तरी संधी आहे. पुढे EWS ला सुद्धा या ठिकाणी 12 जागा आहे, म्हणजे EWS मध्ये तुम्ही महिलांना संधी आहे, इतरांना सुद्धा संधी आहे. आरक्षणामध्ये SEBC मध्ये 5 जागा, 5 आणि 2 आणि ती खालची एक 8 जागा आहेत एकूण, आणि खुल्या प्रवर्गात सुद्धा जागा आहेत. 78 जागा आहे, कमी आहे तुलनात्मक, परंतु जी जवळपासची मुलं आहेत ती या ठिकाणी नक्कीच फॉर्म भरू शकतात. काय होतं माहिती आहे का, बऱ्याच वेळेस रत्नागिरी, बऱ्याच वेळेस काय होतं माहिती आहे, जिथे कमी जागा आहे का तिथे फॉर्म कमी असतो ना, रेशो कमी असतो आणि बरेच पोरं अशा ठिकाणी चान्स मारतात. खूप जास्त जागा आहे, चालले सगळे मुंबईला, परंतु इकडे लक्ष नाही ना बऱ्याच जणांचं, एकच जागा एकच जागा आहे, मी काय करू, जो डेअरिंग करतो बघा डेअरिंगच्या पुढे जीत आहे, एवढं लक्षात ठेवायचं या ठिकाणी. आता इथे जर बघितलं तुम्ही तर तुमच्या समोर जिल्हा रत्नागिरी आहे, 100 जागा आहे, राऊंड फिगरमध्ये आकडा आहे. 100 मध्ये बघा अनुसूचित जातीला 15 आहे, अनुसूचित जमातीला 10 आहेत, विजा अ भज बला जागा नाही, यांनी डोकं लावायचं नाही या जिल्ह्यात. भजकला 4, भज ड ला 1, विमाप्र 2, इतर मागासवर्ग 34, SEBC 14, EWS 13 आणि अराखीवला 7. अराखीवला जास्त जागा नाही म्हणजे कॅटेगरीजला जागा आहेत 100 मध्ये, चांगली गोष्ट आहे. बघा अनुसूचित जातीमध्ये सर्वसाधारण 4, महिला 5, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 2, अंशकालीन 1 आणि गृहरक्षक दलामध्ये 1 अशा 15 जागा आहेत. अनुसूचित जमातीमध्ये सर्वसाधारणला कमी जागा आहे पण महिलांना 3 जागा आहे. त्याच्यानंतर खेळाडू, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीनला जागा या ठिकाणी दिसत आहेत, गृहरक्षकला जागा दिसत आहेत. इथे पोलीस पाल्यांना जागा इथे फार कमी दिसत आहेत आपल्याला, म्हणजे OBC सोडलं तर पोलीस पाल्याला जागा नाहीची, तो एक मुद्दा इथे हायलाईट करण्यासारखा आहे. पोलीस पाल्याने इथे हे करायचं नाही. अंशकालीनमध्ये सुद्धा SC ST जर सोडलं तिकडे जागा नाहीये, OBC मध्ये 2 आहेत, SEBC मध्ये आहे आणि EWS मध्ये आहे. त्याच्यानंतर महिलांना OBC मध्ये 10 जागा आहे बघा, सर्वाधिक जागा महिलांना इथे आहे, OBC मध्ये 10 जागा महिलांना. त्याच्यानंतर भजकाला 1, विमाप्रला 1, EWS ला 4, SEBC ला 4 महिलांना जागा या ठिकाणी आहेत. खेळाडूंमध्ये सुद्धा भजक म्हणजे खेळाडू असेल, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांना भज ड क आणि विमाप्रमध्ये जागा नाहीये. ओके, पुढे जागा आहेत मात्र OBC असेल किंवा इतर ठिकाणी जागा आपल्याला दिसत आहेत, त्याच्यातही भूकंपग्रस्तांना फक्त OBC मध्ये जागा या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर माजी सैनिकाला भज ड विमाप्राला जागा जरी नसली तरी भज क मध्ये एक जागा आहे, OBC मध्ये 5 आहेत आणि इथे SEBC EWS मध्ये जागा आपल्याला दिसते. पुढे अंशकालीनला सुद्धा या ठिकाणी तिन्हीमध्ये जागा आहेत. गृहरक्षक दलाला इथे OBC, EWS आणि SEBC मध्ये जागा आपल्याला दिसते. तर अशा पद्धतीने 100 जागा. कोकणावर लक्ष द्या, ज्यांना थोडं जवळ आहे तिकडे बघा. आता इथे मराठवाड्यातले पोरं जाणार आहे, पश्चिम महाराष्ट्रातलेही जाणार आहे. तुम्हाला ठरवायचंय की तुम्हाला कोकणात जायचंय की नाही. आणि बरेच जण म्हणतात कोकणात गेलं झालं की मग नंतर बदली वगैरे होते, मान्य आहे, 2-3 वर्ष काढावे लागतील, नंतर हळूहळू हळूहळू काहीतरी अर्ज वगैरे देऊन असं तसं करून तुम्हाला त्या ठिकाणी बदल्या करता येतात. थोडे पहिले 2-5 वर्ष तरुण वयातले काढा तिकडे, मजा येते. हा कोकणात म्हणजे मला तरी आवडतो कोकणात राहायला, तुम्हालाही आवडेल. पोलीस भरती अर्जुन फास्ट्रॅक बॅच आहे, लाईव्ह लेक्चर घेतोय, रेकॉर्डेड सेशन घेतोय, 2024चं सगळं तुम्हाला देतोय, नोट्स देतोय आणि सगळं काही टेस्ट पेपर्स वगैरे या ठिकाणी भेटतील. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, या नंबरला व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करू शकतात. abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या आणि आपला अभ्यास आत्तापासून फिजिकल तर करायचंच आहे, पण लेखी 100 गुण आहेत, लेखीमध्ये सुद्धा तुम्हाला चांगला स्कोर आणायचा आहे तर फायनल सिलेक्शन होईल, नाहीतर मग निघल्या 25,000 जागा माझं नाही झालं नंतर आहे ना एका एका मार्काने गेले. मी खूप पाहिले बरं, खूप पाहिले मी, खूप माझ्या जवळचे पाहिले, रिलेटिव्ह मधले बघितले, विद्यार्थी बघितले, एका मार्काने गेलं ना भाऊ, पुढची ना पुढची भरती सुद्धा तो काही वेळेस गेला आहे आणि 5-5 वर्षे निघून गेले, लग्नाचं वय निघून गेलं. त्याच्यामुळे एका एका मार्कासाठी झगडावं लागणार आहे, एका एका मार्कासाठी.
त्याच्यामुळे थोडंसं सिरियसली तुम्ही घ्याल असं मला वाटतंय. फिजिकल आणि लेखी, फिजिकलला तुम्ही 1% सिरियसली घेत असाल ना, लेखीला त्याच्या डबलमध्ये सिरियसली घ्यायचंय, तरच तुमचं सिलेक्शन आहे, अन्यथा नाही. सगळ्यांना शुभेच्छा आहे. धन्यवाद.